कमिशनकडनं काय आपल्याला माहिती, रिप्लाय जो आहे त्यांच्याकडनं आलेला आहे?
आपण त्यांना पत्रव्यवहार केला होता. माहिती अशी आहे की निलेश घायवळ जो आहे फरार आरोपी, तो सध्या युकेमध्येच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांना हे पण कळवलं होतं की त्याचा पासपोर्ट रिवोक केलेला आहे. त्या संदर्भात पुढची कारवाई करावी. त्या संदर्भात त्यांनी त्यांच्या गव्हर्नमेंटला कळवलं आणि त्याची पुढची वर्कआउट त्याची ते गव्हर्नमेंट करत आहे, असं त्यांनी आपल्याला रिप्लाय दिलेला आहे.
सर, पासपोर्ट रिवोक करणे, पासपोर्ट त्याचा रिवोक जरी केला असेल तरी विजाची तारीख कितीपर्यंत दिलेली आहे आणि डिपोर्टेशनसाठी युके पोलिसांकडनं आता काय प्रयत्न केले जाते?
आपण डिपोर्टेशनसाठी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. ते सर्व लिगल प्रोसेस आहे ते आपण ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि त्याचा विजा जो आहे तो विजिटर विजावर तो त्या ठिकाणी गेलेला आहे.
सर, प्रायमा फेसी तिथे काय कशासाठी गेला निलेश घायवळ असं काही हाय कमिशनने आपल्याला उत्तर दिलं आहे का?
त्याच्यामध्ये त्याचा मुलगा त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे. त्या मुलाच्या शिक्षणाच्या संदर्भात तो विजिटर विजा घेऊन तो त्या ठिकाणी गेलेला आहे.
त्याचा भाऊ
त्याच्या व्हिसाची तारीख जर 26 फेब्रुवारीपर्यंत असेल 26च्या, तर मग त्याच्या आधी आपल्याला आणता येत नाही का?
ते सगळे प्रोसिजर आपण सुरू केलेले आहे. त्याच्या अगोदर आपल्याला आणता येईल आणि ते लवकरच आपल्या ताब्यात येतील.
त्याचा भाऊ सध्या फरार आहे. काय इश्यू?
ते त्याचे भाऊ आहे फरार, बाकीचे सोबतचे आरोपी पण अजून वॉन्टेड आहेत. काही आरोपी आपण अटक केलेले आहेत, काही 2-3 आरोपी मागच्या आठवड्यात आपण अटक केलेले आहेत. ते सर्व आरोपी अटक करण्यासाठी सर्व आपल्या टीम्स आहेत, आपल्या बिहाइंड the scene काही टेक्निकल वर्कआउट पण आपलं सुरू आहे. ते सर्व आरोपी लवकरच आपल्या ताब्यात येतील.
सर, जमिनीच्या व्यवहारासंदर्भात आपण काय माहिती?
जमिनीचं काय त्यांनी काय 1.25 कोटी 50 कोटी जमीन घेतली काय तर
याच्या संदर्भामध्ये त्याच्या तपासामध्ये, मोकाच्या तपासामध्ये काही त्याच्या व्यवहार झालेल्याचे निष्पन्न होत आहे. त्याच्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये जवळपास एक 58 एकरच्या आसपास जमिनीचे व्यवहार झालेले आहेत आणि त्या व्यवहारामध्ये जी डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत त्यासुद्धा पोलिसांचा तपास पुढे सुरू आहे.
पवनचक्कीचं नेक्सस ओपन झालं का सगळं?
याच्यामध्ये अमोल लाखे जो आहे एक व्यक्ती, त्याच्या अकाउंटवरून काय याच्या अकाउंटवरती आणि याच्या फर्मच्या अकाउंटवरती काही पैशाचं ट्रान्सफर झालेलं आहे. ते रेकॉर्डसुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यासुद्धा वर्कआउट पोलिसांचं सुरू आहे आणि ते पूर्ण सगळे जे नक्सस आहे त्या नक्ससवर सुद्धा पोलीस काम करत आहे.
त्याला मोका लागणार का?
सर, हा अमोल लाखे जो आहे तो संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भात सुद्धा लिंक केलेला आहे, त्यामुळे आपण काय प्रोसेस इनिशिएट केली आहे संदर्भात?
तर याच्यामध्ये तो आरोपी आहे आपल्या गुन्ह्यामध्ये आहे, एका गुन्ह्यामध्ये त्याच्या आरोपी अटक करण्यासाठी पुढची त्याची कारवाई करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि याच्या संदर्भामध्ये आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल आहे. कालच सुद्धा एक भारतीय विद्यापीठाला सुद्धा एक गुन्हा दाखल याच्या संदर्भात केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये पुढची जी कारवाई जी आहे लाखेची आणि त्याच्या सोबतच्या लोकांविरुद्ध ते कारवाई सुरू आहे.
म्हणजे हा लाखे घायवळ गँगसाठी पवनचक्की मालकांकडनं वसुली करायचा बँक कंपन्यांकडनं सिद्ध.
तर याच्यामध्ये <clears throat> काही अकाउंटवर याच्या घायवळच्या अकाउंटवर पैसे गेलेले दिसत आहेत. त्या संदर्भात पोलिसांची सखोल चौकशी सुरू आहे आणि जर सापडला कोणी दुसरा अजून कुणी तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
संतोष देशमुख कनेक्शन आणि याचं काही समोर येते का याच्यात?
ते आता इन्व्हेस्टिगेशन प्रायमरी स्टेजला आहे. जसं जसं पुढचे इन्व्हेस्टिगेशन जाईल त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी निष्पन्न होत जातील.
त्याच्या मामाची पण काही चौकशी वगैरे आपण करणार?
या निलेश घायवळच्या संदर्भात जे जे कोणी संबंधित आहेत त्या सर्वांची चौकशी केली जाईल आणि जे कोणी या आरोपीला त्याच्या साथीदारांना सहारा देईल, आसरा देईल त्यांची सुद्धा चौकशी केली जाईल.
ठीक, thank you sir.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.